गेले काही दिवस महाराष्ट्राचा काव्या ऐशी विमान राखायला आज तुमच्या माझा भाऊ बहीण अस्वस्थ आहे कधी दुष्काळ यंदाच्या वेळची अतिवृष्टी वीस हा जिल्हा

आणि त्याचा फायदा शेतीवर झाला शेत अस्वस्थ संकट येतात त्या संकटासून मार्ग करायचा असतो आणि तो मार्ग करायचा ही जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार यांची असते तो शेतकरी संतकरी असं झून बघायला आजच्या राज्य कसे तयार नाही आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आसपासच्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये どうなさるべきか、はじせっ,っからに扱ってきゃじゃああてや。せっかくていじめませんあらそねんさい。でしょじゅうかぜそばずせっかにじゅうしそば。あんのえさくしょそば。かしゃぶらより、ちょかしゅう、うみかつけそ अत्यंत महत्वाचं काळ त्याच्या संकटाच्या काळात राज्य करते त्याच्या मागे मुळे राहते आणि त्यामुळं स्वतःच जे काही असेल असते ते सरळच जात असे त्यापेक्षा जीव दिलेला मला हा विचार आज शेतकरी करतोय आणि त्यामुळेच आसपासच्या

शेतकऱ्यांनी आस्वस्थ केलं मी अस्वस्थ झालो दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव देतोय हे चित्र चांगलं नाही तो का जीव देतोय हे समजून घेतो पाहिजे आणि ते जर करायचं असेल कर દિલ્હી બસો હોય નહીં જિલ્લા જાઉં ત્યા શેકરા ઘરે જાઓ તેથી વિચારો અને સમજુ દઉં મનમહનસિંહ પ્રધાનમંત્રી હોગેચ તયા દુસર્યા દિવસે આ દોગ નાખું વર્ધ્યા ગો व्यवसायला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्याची भेट आणि दोघांनी घेतली ती माऊली शेतकऱ्याशी बायको धसाधसा झाली तिला मी समजत काढली मी विचारलं माऊली तू काढते

घरामध्ये आला वाहने कुंदी काढली आणि माझ्या अब्दुश पंचरावा सगळ्यांच्या समोर झाला ते माझ्या मालकाला सहन झाले नाही आणि इंजिनची वाशी घेतली घसाघसा फ्याला आणि जीव दिला ते कशा गाडी कर्ज माझा फाला आज या देशाचं शेतकऱ्यांचं कर्ज बाजारा हा एक मोठा रोग आहे आणि त्याचे उच्चार शोधलं पाहिजे तथा अभ्यास केला दिल्लीला परत गेलो दहा दिवसाच्या समन देशात सत्तर हजार कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांनी दिलेला हा आहे आज काय आज नाशिक नाशिकचा कांदा जगात जातो दोन फैशन लो शेतकऱ्याची इच्छा असते की कांद्या सुरेक चांगला वन फैशन आले तो उद्या मुलीचं लग्न करेन माशाची सोय करेन मुलाच्या शिक्षणाची सोय करू आज कायदे शिक्षण आज कांद्याला किंमत जाईल कांदा निर्यात करा त्याच्यामुळे किंमत वाढेल तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली तुम्ही किंमत देत नाही तुम्ही बाहेर विकून देत नाही करायचं काय शेतकरी त्याचा परिणाम आज कांदा उत्पादन हा सरकतच आहे तीच गोष्ट सोयाबीनचे आणि तीच गोष्ट इतर राज्य राज्यात त्या राज्यात असताना शेतकऱ्याचे दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण वग्याची मू नुसती घेत बसलो तर आज हजार दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तो अकरा लाखात झाल्याच्या राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उज्वस्त झाल्याचा आहे राहणार नाही आणि त्याला उच्चार शोधायचा असते तर या सरकारवर एक प्रकारचं दर्शवान आणलं की देवाभाऊ सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे खोचर लावले शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं शिवछत्र होते हे राजे होते त्यांच्या राज्यामध्ये दुसरा फाडला आणि दुसरा फाडल्यानंतर शेतकऱ्याचा कडक नांदरेशीची व्यवस्था नव्हती महाराजांनी काय करावं शिवाजी महाराजांनी ཁྱི ཕྱད ཁྱི ཕྱི ཁྱི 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 पण ठिकठिकाणी ठिकाणी म्हशी मोठी होल्डिंग म्हशी मोठी पोस्टर म्हशी मोठी चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पण त्या वलीराजाच्यासाठी झुंकून बघायला तयार आहे आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल आणि सत्तेचा गैरवापन करत नाही पण सरकार सत्ता हातात नसून करत असेल तर बघण्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही आणि ते करायचं असेल तर असतात शशिकांत शिंदे यांच्या या सगळ्यांनी सांगितलं की एका थर्या दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही शेतकऱ्याला मदत केली नाही तर आज नाशिकचा हा वर्षा ही सुरुवात आहे ही सुरुवात इथेच थांबणार नाही तुम्ही दुर्शय केलं तर हा वर्षा आणखीन वर्षा आणि उग्र स्वरूपात केली हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो देवा भावना माझी विनंती आहे आजूबाजूला बघा हिंदुस्तानच्या काय घडतंय ते नेहालमध्ये नेपाळमध्ये गेल्या आठ दिवसात काय घडलं राज्य गेले एक भगिनी आली तिच्या हातात राज्य दिलं गेले आणखीन काय झालं मी त्याच्या खोला जाऊ इच्छित नाही करा हा शिकण्याचं काम जेवा भाऊ आणि त्यांच्या सहकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो आणि या मोर्चा तुम्ही आला या वर्षाच्या तयारीसाठी मग रोहित काळ असतील या वर्षाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सरकारी घुसाळा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येन आलात もしやす,す,す,、うん、すか、おまけだら、やぶぜ、とちゃさめちゃ、こんそかと、あに、うな、まいなじみはね、で、かんじゃない、とさやだ、は、へっさんと、あにあふりでないけど、ぜいに、ぜいまわる。